स्मार्ट प्रकल्पाच्या परीक्षणात हिंगणघाट बाजार समितीने मारली बाजी. स्मार्ट प्रकल्पाअंतर्गत हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समिती राज्यात प्रथम. माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी उत्पन्न व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन योजना म्हणजेच स्मार्ट प्रकल्पाअंतर्गत 2023-24च्या वार्षिक गुणवत्ता क्रमवारीत हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समिती राज्यात अव्वल आली आहे. हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समितीला 200 पैकी 178 गुण मिळाले असून बाजार समितीत शेतकऱ्यांसाठी राबविल्या जाणाऱ्या विविध उपक्रमाची दाखल पणन संघाने घेतली आहे. सभापती सुधीर कोठारी यांनी पायाभूत सुविधा, आर्थिक निकष, कायदेशीर कामकाज आणि इतर निकषाचे परीक्षण या गुणांकन क्रमवारीत केले जात असल्याचे सांगितले. या निकषानुसार हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समितीची निवड करण्यात आली आहे. वार्षिक क्रमवारीत बाजार समितीची निवड करताना नेमक्या कोणत्या बाबी तपासल्या जातात, एकदा त्यावर नजर टाकूयात. क्रमवारीत निवड करताना पायाभूत सुविधा व इतर सुविधांसाठी 80 गुण असतात. आर्थिक निकषासाठी 35 गुण असतात. वैधानिक कामकाजाला 55 गुण तर इतर निकषासाठी 30 गुण असे एकूण 200 गुण ठेवले जातात. आता नेमके काय तपासले जाते तेही पाहूयात. बाजार समितीच्या रस्त्याचे क्रॉकिटीकरण झाले की नाही याची पाहणी केली जाते. बाजारच्या यार्डमध्ये रस्त्यालगत ड्रेनेज आहे की नाही, बाजार समिती आवारात लिलावासाठी ओटे आहे की नाही, इलेक्ट्रॉनिक बजावट काटा आहे की नाही, शेतमाल साठवण्यासाठी स्वमालकाची सुविधा आहे की नाही, बाजार समितीत कोल्ड स्टोरेज, चाळणी यंत्र सुविधा किती, बाजारात पार्किंगची सुविधा, शेतकरी निवास, पिण्यासाठी शुद्ध पाणी, नीटनेटके स्वच्छतागृह, बाजार समितीचे संगणकीकरण आणि आदी सुविधांची तपासणी केली जाते. परवानाधारक खरेदीदाराचे प्रमाण किती, उपबाजार किती, बाजारभाव माहिती होण्यासाठी अद्ययावत सुविधा कोणती याची पडताळणी अनिवार्य असते. आर्थिक निकषात बाजार समितीने भाड्याने दिलेले गाडे किती आर्थिक उत्पन्न देतात, बाजार समितीवरील कर्ज, समितीचा आस्थापना खर्च, शेतमालाची आवक, बाजार समितीच्या वाढाव्यात किती वाढ झाली, बाजार समितीचा सेस आदी बाबी कापूस कसून तपासला जातात. लेखापरीक्षण, अंशदान, सचिव नियुक्तीला मान्यता अशा विविध बाबी तपासल्या जातात. वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समिती ही विदर्भातील मोठी बाजार समिती आहे. राज्यात प्रथम आल्यानंतर आणखी सुविधांमध्ये वाढ केली जाऊ शकते.
सन 2023-2024च्या निकषावर महाराष्ट्रामध्ये जितक्या काही बाजार समित्या आहेत 305-6 आणि त्यांना सगळ्यांना वर्गवारी क्रमवारी दिली जाते आणि क्रमवारी देताना वेगवेगळे निकष आहे. चार प्रामुख्याने निकष आहे. पायाभूत सुविधा एक, आर्थिक वाटचाल कृषी उत्पन्न बाजार समितीची दोन, कायद्याप्रमाणे कामकाज बाजार समिती करत आहे की नाही हे 30 व इतर सुविधा जे शेतकऱ्यांना दिली जाते ती अशी चार निकष आहे. त्या आधारावर पणन संचालक महाराष्ट्रामध्ये जितक्या बाजार समित्या आहे त्यांची वर्गवारी करत असते. ही योजना सन 2021-22 पासून सुरू झाली. वर्ल्ड बँकेच्या, विश्व बँकेच्या सहाय्याने ही योजना सुरू झाली होती. पहिल्या वर्षी 21-22मध्ये हिंगणघाट बाजार समितीला दुसरा क्रमांक मिळाला आणि यावर्षी 23-24मध्ये हिंगणघाट बाजार समितीला पहिला क्रमांक मिळाला. मी सर्वप्रथम आभारी आहो सर्व शेतकऱ्यांचे, ज्यांनी या बाजार समितीवर इतकं मोठं मोठं विश्वास टाकलं आणि आपला शेतमाल या बाजार समितीमध्ये विकायला ते आणतात. आम्ही मागील 25 वर्षापासून माझं आणि माझ्या संचालक मंडळाचा हाच एक प्रयत्न आहे की शेतकरी हा केंद्रबिंदू मानून शेतकऱ्यांच्या शेतमालाला जास्तीत जास्त भाव कसं मिळवून देता येईल आणि त्याला शेतमाल विक्रीसाठी म्हणजे पणनसाठी किती व्यवस्था आणि सुविधा करून देता येईल हा सुरुवातीपासून हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समितीचा धोरण राहिलेला आहे. आणि मला असं वाटतं त्याचाच फलित असं आहे की हिंगणघाट बाजार समितीला पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये 305 बाजार समितीमधून पहिला स्थान मिळालेलं आहे.